नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता पाच एकरचा कलिंगडचा प्लॉट पाहू शकता, पूर्ण प्रकारे कलिंगडची सेटिंग झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सेटिंगच्या पिरियडमध्ये पाणी नियोजन खूप महत्त्वाचं असतं. जास्त पाणी द्यायचं नाहीये. काय होत असतं, सेटिंग होत असताना अन्नद्रव्य अपटेक होत असतात, जास्त पाणी दिल्यामुळे विल्टिंगचा प्रॉब्लेम येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, सेटिंग कशी झालेली आहे पाहायचं असेल तर पाहून घ्या तुम्ही आता. शेतकरी मित्रांनो, सेटिंग तुम्ही आता पाहू शकता, हे फळ आहे, त्याच्यानंतर हेही फळ पाहू शकता. अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे सेटिंग ही झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, काय असतं, सेटिंग झाल्यानंतर आपल्याला जेव्हा आपले वेलटे असतात, जर वेलटे चांगल्या प्रकारे लांबले नसतील आणि चांगल्या प्रकारे पानांची जर ग्रोथ झालेली नसेल तर पाला हा खूप महत्त्वाचा असतो. टरबूज पिकामध्ये जेव्हा साईज ही गेन होत असते, टरबूज हे दोन अडीच तीन पाच किलोचं टरबूज हे बनत असतं, तर आपल्याला जो पाला असतो हा पाला हा महत्त्वाचा असतो. इकडे पाहू, इकडे दाखवा, हा पाला खूप महत्त्वाचा असतो. शेतकरी मित्रांनो, पाल्याचं कसं असतं, पाला जितका जास्त असेल, जितके जास्त वेलटे लांबलेले असतील तर तेवढा आपल्याला फायदा होत असतो. ते आपला टरबूजचं जे फळ असतं, हे फळाला झाकण्यासाठी आपल्याला पाला हा महत्त्वाचा असतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की टरबूज पिकामध्ये युरिया वापरायला पाहिजे का. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून जे टरबूज खरबूज किंवा कोणतंही व्हेजिटेबलचं पीक असेल त्याचा आपण व्हिडिओ हा कंटिन्युअली टाकत असतो. तर शेतकरी मित्रांनो, युरिया युरिया काय असतो, तर आपल्याला युरिया किती ॲप्लिकेशन करायचं आहे, कोणत्या स्टेजला ॲप्लिकेशन करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमची सेटिंग झालेली आहे, तुमची वेलटे लांबत नाही आहे, तुमचा पाला चांगल्या प्रकारे ग्रोथ होत नाहीये, तर त्यासाठी तुम्ही एकरी तीन ते चार किलो युरिया सोडू शकता. तर सेटिंग झाल्यानंतरच आपल्याला युरियाचं ॲप्लिकेशन करायची आहे. सेटिंगच्या अगोदर, सेटिंगच्या मध्ये तुम्हाला युरिया द्यायचा नाही, तुमची सेटिंग ही चांगल्या प्रकारे होणार नाही आणि वेलटे जास्त लांबून जातील, सेटिंग ही लांब लांब होईल. तुम्हाला जास्तीत जास्त सेटिंग ही चार ते पाच पालाच्या आतच सेटिंग झाली पाहिजे आणि दोन जास्तीत जास्त दोन किंवा तीन फळं जरी असले तरी चांगल्या प्रकारे आपल्याला हे फळांची साईज गेन होत असते. चार ते पाच सहा सात किलोपर्यंत आपल्याला फळे मिळत असतं. पण वेळोवेळी टाइम टाइम आपल्या युट्यूब चॅनलवर खतांच्या ग्रेड असतात, त्या योग्य वेळी सोडल्या गेल्या पाहिजे, त्यामुळे ही आपल्याला साईज चांगल्या प्रकारे बनत असते. तर शेतकरी मित्रांनो, युरिया आपल्याला सेटिंग नंतरच सोडायचा आहे. युरियामुळे काय होत असतं, जे पानांची ग्रोथ असते, आता पाहू शकता हे पूर्ण पानांची ग्रोथ झालेली, आम्ही इथे युरिया सोडलेला आहे, त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे ग्रोथ झालेली. इथं लहान लहान वेलटे म्हणजे ज्या प्लॉटला चांगल्या प्रकारे ग्रोथ नसते, वेलटे लांबत नाही, पानांची चांगली ग्रोथ होत नाही, पानं हे नंतर झाकण्यासाठी कामात पडत असतात. त्यासाठी आपल्याला कंपल्सरी पूर्ण प्लॉटला युरिया सोडलेला आहे. तुम्ही जर तुमच्या वेलट्यांची साईज बनलेली नसेल, वेलटे लांब लांब लांबलेले नसतील तर तुम्ही युरियाची ॲप्लिकेशन करू शकता आपल्या टरबूज पिकामध्ये. शेतकरी मित्रांनो, टरबूज पिकाची साईज बनण्यासाठी कोणत्या ग्रेड सोडल्या पाहिजे, जिब्रेलिक ॲसिड किती प्रमाणामध्ये सोडलं पाहिजे, अशी सगळी माहिती आपल्याला युट्यूब चॅनलवर मिळत असते. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.